ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चिकोडी सदलगा मतदारसंघात नऊ कोटी चोवीस लाख रुपये निधी मंजूर, विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांचे प्रयत्न. आज शहरातील सरकारी पदवी महाविद्यालयाच्या वर्गखोल्या निर्मितीसाठी व समुदाय भवन निर्मितीसाठी मंजूर निधीचा आदेश पत्र देऊन ते बोलत होते.
पुढे ते म्हणाले, चिकोडी शहरातील सरकारी पदवी महाविद्यालयाला अतिरिक्त वर्गखोल्या निर्मितीसाठी अडीच कोटी रुपये, चिकोडी व्यंकटेश मंदिर शाळा वर्गखोल्यांसाठी तीन लाख रुपये, चिकोडी बेपारी समुदाय भवन निर्मितीसाठी चोवीस पूर्णांक पंच्याहत्तर लाख रुपये, गांधी मार्केट बागवान समुदाय भवनासाठी वीस लाख रुपये, सदलगा मुस्लिम समुदाय भवन निर्मितीसाठी बावीस लाख रुपये व सदलगा पदवी कॉलेज वर्गखोल्यांसाठी एक पूर्णांक चाळीस कोटी रुपये, सदलगा सरकारी महाविद्यालय निर्मितीसाठी तीन पूर्णांक पंचवीस कोटी रुपये, एकसंबा सरकारी प्राथमिक मुलींची कन्नड शाळेसाठी पन्नास लाख रुपये, सरकारी प्राथमिक शाळा वर्गखोल्या निर्मितीसाठी नव्वद लाख रुपये निधी असे एकूण नऊ कोटी चोवीस लाख रुपये निधी मंजूर करून आणला आहे. संबंधित अधिकारी आणि समाज बांधवांनी उत्कृष्ट काम करून घेण्याची सूचना आमदार हुक्केरींनी दिली. चिकोडी काँग्रेस उमेदवार कोण यावरून पत्रकारांनी छेडले असता चिकोडी लोकसभेसाठी काँग्रेसकडून प्रियांका जारकीहोळी व जिल्हा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांचे नाव आहे. हायकमांड कोणता उमेदवार देईल त्याला निवडून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.